मुंबईचे जे माजी आमदार आहेत बाबा सिद्दिकी, त्यांना तर त्यावेळेला पोलीस संरक्षण होतं आणि पोलीस संरक्षण असताना देखील केवळ पन्नास हजार रुपयासाठी, म्हणजे जे आरोपी त्या गुन्ह्या हत्याकांडामध्ये अरेस्ट केलेले आहेत त्यातल्या तीन आरोपींना पन्नास पन्नास हजाराची एवढे मामूली रक्कम देऊन त्यांच्याकडनं तो खून करवून घेण्यात आला. त्यामुळे माझा देखील बाबा सिद्दिकी होता कामा नये किंवा तस ती वेळ येता कामा नये अशा संदर्भातली विनंती आपण पोलीस प्रशासनाला भेटून केलेली आहे. आणि हाच नाही, याच्या अगोदर देखील हा प्रकार घडण्याआधी माझं जे मोहोळचं जनसंपर्क कार्यालय त्या ठिकाणी दोन इसम आले होते. दोन इसम त्या ठिकाणी तास दीड तास बसून रेकी करत होते आणि त्यांच्याकडे गावठी बनावटीचं पिस्तूल देखील त्यावेळी मोहोळ पोलिसांना सापडलं होतं. आणि त्या संदर्भात देखील मोहोळ पोलिसांनी मला बोलवून तशा संदर्भातला एक.